दुधामध्ये दोन ते अडीच लिटरनं व फॅटमध्ये तीन ते चार पॉईंटनं वाढ झालेली आहे. माझं नाव आहे सूरज विठ्ठल अनपट. मोबाईल नंबर आहे पंच्याऐंशी तीस साठ एकसष्ट अठ्ठावन्न. पत्ता आहे तरडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी ह्या धंद्यात अ, तीन वर्ष पूर्ण झाले. पहिल्या एक वर्ष दुसऱ्या कंपनीबरोबर काम करत होतो. नंतर ना कन्हैयाबरोबर काम करायला सुरुवात केली. अ, जे पहिल्या एक वर्षात जे प्रतिसाद होता ग्राहकांचा न ते म्हणावा असा चांगला नव्हता. ज्यावेळेस आपण कन्हैयाबरोबर काम करायला लागलो त्यावेळेस चांगला प्रतिसाद वाढू लागला. जे एक वर्षात सेल होता ते दोनशे बॅगेंचा होता. कन्हैयाबरोबर काम करतोय आता एक एक हजार बॅगेंवरती सेल गेलेला आहे. ज्यावेळेस आपल्या दुकानातून कस्टमर कन्हैय्या ॲग्रोचे जे खाद्य घेऊन जातात त्यावेळेस त्यांचा चांगलासा प्रतिसाद येतो आणि ज्यावेळेस आपण त्यांना विचारतो त्यावेळेस अं, दुधामध्ये व फॅटमध्ये चांगलासा बदल झालेला व वाढ झालेली दिसून येते, ते सांगतायत. दुधामध्ये दोन ते अडीच लिटरने व फॅटमध्ये तीन ते चार पॉईंटनं वाढ झालेली आहे. आपल्या येथील जे पशुखाद्य विक्रेते आहेत व दूध व्यावसायिक आहेत त्यांनी कन्हैय्या ॲग्रोचंच पशुखाद्य वापरावं व विक विक्रीसाठी ठेवावं, कारण ह्याचा फायदा चांगला आहे. ज्यावेळेस दूध उत्पादक आनंदी होतील त्यावेळेस आमचाही आमचाही आनंद वाढेल.